मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मी ज्यावेळेस बाहेर भ्रमंतीसाठी जातो तर त्या ठिकाणी काही वेगळंपण असलं तर मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर मी आज तुम्हाला अतिशय एक ग्रामीण पद्धतीच्या हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे. हॉटेल संदीप ही प्रवरा नदी काठच्या एका बेलापूर गावाच्या बाजूलाच ही hotel आहे. श्रीरामपूर ते राहुरी या मार्गावरील ही अतिशय नावाजलेली hotel आहे. या ठिकाणी तुम्हाला कंदुरी जेवण मिळतं. मित्रांनो, माझ्यासोबत जे hotel मालक बसलेले आहे त्यांचं नाव संदीप साळवे आहे आणि त्यांचं वय फक्त सव्वीस आहे. खरं म्हटलं तर या व्हिडिओमध्ये मी फक्त त्यांची माहिती देणार आहे, कारण त्यांचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला आहे. तरुणांनी जर ठरवलं तर काय करू शकतो याचं उदाहरण मी या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, संदीप यांचं वय आज सव्वीस आहे, परंतु ते एका मोठ्या हॉटेलचे आज मालक आहेत. म्हणजे सव्वीस वर्षापर्यंत कुठलाही व्यक्ती नोकरी किंवा कुठल्या तरी रोजगाराच्या शोधात असतो, परंतु त्यांनी या वयामध्ये चांगलं एक मोठं यश मिळवलेलं आहे. आणि या भागातील त्यांची जी hotel आहे हॉटेल संदीप, खूप नावाजलेली आहे. इथे दर रविवारी, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवारी या दिवशी साधारण सात ते आठ बोकडांचं मटण इथे तयार केलं जातं. विशेष म्हणजे संदीपजी स्वतः कुक आहे, म्हणजे ते ज्यावेळेस शिक्षण घेत होते त्यांनी शिक्षणासोबतच काहीतरी काम करायचं म्हणून त्यांनी त्यांच्या मामाच्या हॉटेलमध्ये काही दिवस काम सुरू केलं आणि त्या ठिकाणी ते सर्व हॉटेलचा जो स्वयंपाक असतो तो कसा तयार केला जातो, इतर जे कामं असतात ते कशी केली जातात ते त्यांनी सर्व शिकले. आणि नंतर कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की सगळ्या वाटा बंद झाल्या होत्या, त्यावेळी त्यांनासुद्धा घरी यावं लागलं. आता या वयामध्ये घरी बसून काय करणार म्हणून त्यांनी एक खूप कमी प्रमाणामध्ये म्हणजे साधारण दोन तीन जणांचा एक स्वयंपाक बनवून देण्याचं त्यांनी घरीच सुरू केलं. त्याच्यासाठी त्यांनी चारशे पाचशे रुपये एक उधार घेतले आणि त्यांनी गावातच कंदुरी जे मटण असतं तशा पद्धतीचं जेवण द्यायला त्यांनी सुरुवात केली. विशेष म्हणजे ते जेवण खूप आवडलं आणि अनेकांनी नंतर मागणी त्यांना केली की तुम्ही काहीतरी छोटं मोठं hotel सुरू करा. तर खरं म्हटलं तर त्यांना कधी वाटलं नव्हतं, कधी विचार केला नव्हता की आपण स्वतःचं hotel टाकू शकू, परंतु त्यांनी त्या ग्राहकांच्या मागणीनुसार त्यांनी साधारण दोन ते तीन गुंठ्यामध्ये या जागेवर छोटीशी hotel सुरू केली होती आणि त्यांनी या ठिकाणी खास सुरू केलं ते kanduri mutton. तर kanduri mutton आपल्याला माहीत आहे की प्रत्येक गावामध्ये जे नवसाला जे बोकड कापले जातात त्यानंतर ते मटण शिजवलं जातं, ते त्याला kanduri mutton म्हणतात. आणि kanduri mutton खाण्यासाठी प्रत्येक गावामधला जो खवय्या असतो तो आतुर असतो, कारण त्याची जी चव असते ती खूप अप्रतिम असते. परंतु मधल्या काळामध्ये आपण बघितलं की कुठल्याही हॉटेलमध्ये आपल्याला kanduri mutton कुठेच मिळालं नाही, परंतु आता त्याचा ट्रेंड वाढलेला आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची जी मुलं आहेत ती ज्यावेळेस hotel व्यवसायात जातात त्यावेळेस ते काहीतरी वेगळं पण करतात. तेच संदीप यांनी केलेलं आहे आणि त्यांनी या हॉटेलमध्ये खास सुरू केलं ते kanduri mutton. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांच्यासमोर होता की ठीक आहे, आपण आता घरातून सुरुवात केली होती, घरी आपल्याला जसे ऑर्डर येत होत्या तसे आपण लोकांना दिल्या, परंतु hotel टाकल्यानंतर आता एवढं खर्च करणे, एवढं आपल्याकडे आपल्याकडे ग्राहक येतील का नाही येतील अशी त्यांना एक साशंकता होती. परंतु त्यांनी त्याच्यामध्ये एक थोडंसं एक वेगळं पण जपलं. त्यांनी खास kanduri mutton सुरू केल्यानंतर जो बोकड असतो तो बोकड हॉटेलच्या समोर त्यांनी आणून ग्राहकांचं लक्ष वेधून घेतलं आणि ग्राहकांनासुद्धा कळलं की इथे खास ओरिजिनल बोकडाचं मटण मिळतं. त्यानंतर त्यांनी कंदुरी मटणाला सुरुवात केली. हळूहळू आज त्यांच्या हॉटेलचा विस्तार जवळपास बारा गुंठे जमिनीमध्ये झालेला आहे. तुम्ही बघू शकता ड्रोन कॅमेऱ्यातून जर तुम्हाला तुम्हाला लक्षात येईल की या हॉटेलचा परिसर केवढा आहे. आणि या रोडच्या लगतच म्हणजे राहुरी ते श्रीरामपूरकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडच्या लगतच ही hotel आहे. निसर्गाच्या अतिशय वातावरणात आहे, निसर्ग संपन्न इथे वातावरण आहे. इथे खास जे जेवायला कर इथे खास जेवण करण्यासाठी जे येतात ते फॅमिलीसुद्धा असतात. आणि इथे जेवण गेल्यानंतर पुन्हा जो व्यक्ती असतो खवय्या तो पुन्हा वारंवार इथे या ठिकाणी येत असतो. विशेष करून श्रीरामपूर नगर, विशेष म्हणजे श्रीरामपूर आणि राहुरी जे तालुक्यातील जे खवय्ये आहेत ते त्यांचे कायमचे ग्राहक आहेत. परंतु आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून एकच उद्देश होता की जो कोणी बाहेरचा व्यक्ती या मार्गाने जाईल त्यांनी हॉटेल संदीपला एकदा जरूर भेट द्यायला पाहिजे, कारण या ठिकाणी तुम्हाला kanduri mutton खास मिळतं. अस्सल ग्रामीण पद्धतीचं आहे, ते घरचे सर्व मेंबर इथे काम करतात, घरीच मसाले तयार करतात. त्यांच्याकडे जे kanduri mutton मिळतं त्यामध्ये साधारण तीनशे रुपयामध्ये एक प्लेट साधारण मिळते.
हो.
त्याच्यामध्ये रस्सा एक असतो, सूप वेगळं असतं, त्याच्यामध्ये उकड वेगळं असतं, सुकट असतं, बाजरीच्या भाकरी, तुम्ही पोळी पण घेऊ शकता. आणि तुम्ही अनलिमिटेड जेवण आहे, त्याच्यामध्ये पाच ते सात पीस दिले जातात, परंतु तुम्हाला बाकी रस्सा असेल, बाजरी असेल, अनलिमिटेड जेवण आहे.
राईस.
विशेष म्हणजे राईससुद्धा सोबत आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण इथे होतं. तुम्हाला जर चिकनमध्ये जर काही मागवायचं असेल चिकन थाळी तर ती तुम्हाला अडीचशे रुपयामध्ये मिळते. दुसरं म्हणजे इथे जे काही व्हेज खवय्ये आहेत, आपण बघतो की ज्यावेळेस आपण बाहेर प्रवास करतो तर एखादा व्यक्ती त्याला व्हेजमध्ये जेवण करायचं असतं तर व्हेजमधले सगळे पदार्थ इथे तुम्हाला खायला मिळतील. असं नाही की इथे तुम्हाला फक्त नॉनव्हेजच मिळेल, इथे व्हेजसुद्धा मिळेल. म्हणजे तुम्ही या हॉटेलला आल्यानंतर तुम्ही इथे बिलकुल नाराज होणार नाही, कारण इथे तुमचा जो परिसर जर बघितला तो परिसर बघून तुमचं मन शांत होईल. इथली जेवणाची चव जी आहे तीसुद्धा खूप चांगली आहे. त्यामुळे इथे जो इथला जो परिसरातला जो खवय्या आहे तो इथे वारंवार येत असतो. तर मित्रांनो, त्यांचा सविस्तर व्हिडिओ म्हणजे त्यांच्याशी मी सविस्तर चर्चा केलेली आहे, तो आपल्या इतर चॅनलवर आहे. मी माझ्या नेहमीच्या स्टाईलनं माझ्याच वतीनं त्यांच्याविषयीची माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही या भागात या, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.